पुण्यातील धायरी परिसरात पाच दिवसांपूर्वी एका सराफा ज्वेलर्सला लुटल्याची घटना घडली होती. दिवसाढवळ्या आलेल्या तीन चोरट्यांनी बंदूक दाखवून दुकानातील सोनं लंपास केलं होतं. मात्र पोलीस तपासात भलतंच सत्य समोर आलंय. नेमकं काय झालं होतं आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत पोलीस उपायुक्त संभाजी कदम आहेत. सर, दिवसाढवळ्या चोर आले होते, त्यांनी दुकानातील कामगारांना, मालकांना बंदुकीचा धाक दाखवला आणि दुकानातील सोनं लुटून नेलं होतं. मात्र पोलिसांच्या चौकशीत वेगळं सत्य समोर आलंय.
आपल्याकडे पंधरा तारखेला दुपारी पावणे तीनच्या दरम्यान अ, धायरी म्हणजे नांदेड सिटी पोलीस हद्दीमध्ये एक एरियामध्ये श्री ज्वेलर्स नावाचं शॉप आहे श्री विष्णू दहिवाळ यांचं. त्यांच्या शॉपमध्ये त्या दिवशी अ, दरोडा पडला किंवा तीन अज्ञात व्यक्तींनी तोंडाला मास्क लावून त्यांच्या शॉपमधील जवळपास बावीस ते पंचवीस तोळे अ, जे सोनं आहे ते घेऊन अ, चोरून पळून घेऊन गेले अशी तक्रार आपल्याकडे प्राप्त झाली होती. त्या तक्रारीचा नंतर आपल्याकडे गुन्हा दाखल झाला. त्या चौकशी दरम्यान सर्व टीम्स या ठिकाणी काम करत होते. असं निष्पन्न झालं की याच्यामध्ये अ, जी मालक आहेत अ, श्री ज्वेलर्सचे श्री विष्णू दहिवाळ यांनी हा बनावट प्रकार केला होता. त्यांच्यावरती काही कर्ज झालं होतं आणि त्याला भरपूर लोक त्यांच्या डिमांड करत होते. त्यांनी त्यांच्या नातलगाला सांगून हा प्रकार संपूर्ण प्रकार घडवून आणलेला आहे असं तपासामध्ये निष्पन्न झालं. त्यातली सोनं जे होतं ते सुद्धा बनावट सोनं होतं. ते सर्व तीन आरोपी आपण अटक केलेले आहेत. ते बनावट सोनं सुद्धा पोलिसांनी जप्त केलेलं आहे आणि याच्यामध्ये अ, मालक विष्णू दहिवाळ यांचा रोल जो आहे तो पण निष्पन्न झाला आणि त्यांनी हे- हा संपूर्ण बनावट प्रकार केलेल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे.
सर, याच्यामध्ये एकूण तीन आरोपी होते आणि त्यांनी जेव्हा या दुकानात प्रवेश केला तेव्हा बंदूक दाखवली होती. ती बंदूक देखील खोटी होती अशी माहिती आहे.
ती बंदूक खेळण्यातली होती, जत्रेत किंवा बाजारात जी मिळते, अ, टिक हे- हे- जी लहान अ, खेळण्यातली ती बंदूक त्या ठिकाणी होती. आणि हा संपूर्ण जो प्रकार आहे तो सगळा बनावट ह्या मालकांनी त्याच्या नातलगाला हाताशी धरून केलेला आहे असं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
सर, या संपूर्ण प्रकरणासाठी आरोप जो ज्वेलर्सचा मालक आहे दहिवळ, त्यांनी किती रुपये द्यायचे?
तर त्याला दहा हजार रुपये दिले होते आणि संपूर्ण झाल्यानंतर प्रकरण त्याला दोन लाख रुपये अ, त्याच्या नातलगाला द्यायचे ते असं ठरलं होतं.
ओके सर, याच्यामध्ये जे दुकानामध्ये बनावट सोनं होतं ते त्यांनी कुठून आणलं होतं किंवा आधीपासून प्लॅन करून अशा प्रकारे ते बनावट सोनं ठेवलं होतं तेवढंच सोनं घेऊन जायचं असं काय ठरलं?
नाही, नाही, असं त्याच्यामध्ये काही काही बेंटेक्सचा पण प्रकार ठेवतात कधी कधी, काही डुप्लिकेट सोनं पण असतं त्या पॉलिश केलेलं, अशा प्रकारचं ते डुप्लिकेट त्या ठिकाणी सोन्यासारखा दिसणारा धातू त्या ठिकाणी ठेवला होता आणि तोच अ, चोरीला गेला. त्यांनी सांगितलं हेच तुम्ही चोरी करून घेऊन जा.
सर, एकूण याच्यामध्ये तीनच आरोपी आहेत का अजून कुठले आहेत आणि आपण आरोपींना कशा प्रकारे पकडलंय?
आता हे सगळे याच्यावर <coughs> क्राईम ब्रांचची टीम, पोलिसची टीम सुद्धा वर्कआउट करत होते. का टेक्निकल एव्हिडन्सनुसार हे सर्व आरोपी आपण निष्पन्न केलेले आहेत.
सर, याच्यामध्ये त्याच्यावर कर्जबाजारी होता, या व्यतिरिक्त जो दुकान मालक आहे दहिवळ त्यांना शेअर मार्केटचं देखील व्यसन होतं अशी देखील माहिती समोर.
बरोबर आहे, शेअर मार्केटमध्ये त्याचा बरं भरपूर त्या ठिकाणी लॉस झाला होता आणि त्याच फ्रस्ट्रेशनमधून त्यांनी हा सर्व प्रकार केला होता.
आपण पाहू शकता, पुण्यातील धायरी परिसरात घडलेली ही घटना दिवसा ढवळ्या खरं तर चोरी झाल्यानं मोठी खळबळ उडाली होती. संपूर्ण पुणे पोलीस दल कामाला लागलं होतं. मात्र जेव्हा यातील आरोपी समोर आले तेव्हा वेगळंच सत्य समोर आलंय. दुकान मालक असणाऱ्या व्यक्तीनेच हा संपूर्ण लुटीचा बनाव जो आहे तो रचला होता. पोलिसांनी यातील सर्व आरोपींना अटक केली आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.